वाटलं तुम्हाला सिंगापूरला सोडल्याबद्दल?
आम्हाला काय,
हिला शनी शिंगणापूरला जायचंय.
आम्ही शिंगणापूरला एकदाच जाऊन दाखवू.
हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मी अबोली ड्रीम लाईफमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि मला ना सध्या असे हे व्हर्टिकल व्हिडिओ काढायला खूप छान वाटतंय, त्याच्यामुळे मी असे व्हिडिओ शूट करते. आणि शक्यतो मी म्हणजे इकडे असेपर्यंत तर असेच व्हिडिओ शूट करेल, कारण मला ना सगळ्यांसमोर ते हॉरिझॉन्टल कॅमेरा घेऊन ब्लॉगिंग करणं पण मला खरं सांगते मी, आता मी एवढे ब्लॉगिंग करते तरी पण मला थोडंसं ऑकवर्डच वाटतं, काय माहिती का मला माहिती नाही आहे. बट तरीही जोपर्यंत मला म्हणजे इथपर्यंत इथे आहे मी किंवा सगळ्यांसमोर असेल तेव्हा तर मी व्हर्टिकली शूट करणार आहे, जसं तुम्हाला दिसते तसं शूट करणार आहे. आणि मला ना हे छान वाटतं ॲक्च्युली, मस्त वाटतं मला सुद्धा ते पाहायला पुन्हा. तर आत्ता मी आलेली आहे पुन्हा घरी. कालचा ब्लॉग तुम्ही जर पाहिला असेल तर रात्री मी घरी गेले होते आणि आज सकाळी पुन्हा आलेली आहे. आज सासूबाई चाललेले आहेत आमच्या ट्रिपला. ओके, मम्मी चाललेले आहेत ट्रिपला. आणि मग बहुतेक मी दोन चार दिवस इकडे असेल. त्यांची दहा अकरा दिवसांची ट्रिप आहे, बट स्वराचे सुद्धा पेपर आहेत, तर त्यानुसार मी मॅनेजमेंट करणार आहे, कधी इकडे कधी तिकडे, कारण बाबा एकटे घरी आहेत, बाबा नाही चाललेले. तर ती मॅनेजमेंट करणार आहोत आम्ही, दीदी आणि मी मिळून काहीतरी. तर आता मी करते खिचडी. जेवण वगैरे आमचे झालेले आहेत सगळे. मी घरूनच मुगाची भाजी वगैरे बनवून आणली होती, इकडे आल्यावर बटाट्याचे पराठे केले. सो तसे जेवण झालेले आहेत, बट तरी जाता जाता एखादी पोळी वगैरे मम्मी किंवा बाबा खातीलच, तर ते पण करायचं आहे. आणि आता दीदी येत आहेत, तर त्यांचा स्वयंपाक माझा चालू आहे. वरण भात वगैरे लावलं आहे, वांगे बटाट्याची भाजी मम्मीच करणार आहेत. तर असं आमचं मॅनेजमेंट चालू आहे. तर आता बघूया पुढे पुढे जसं जसं काही होत जाईल तसं मी तुमच्यासमोर ते प्रेझेंट करत जाईल. स्टे ट्यून. मंदिरात
मामी ही बॅटरी.
हम्म,
शक्तिमान इधर बाहेर घे फक्त. धर. धर ना, ते बाहेर येतो. घेतो ना, घेतो ना.
ए दुसरा मोबाईल तुझ्याकडे? असं तर बाबा येतील. थांब, सो फायनली आत्ता वाजलेले आहेत तीन आणि फायनली मम्मी निघालेल्या आहेत मम्मीजी. आणि सकाळपासून काय झालं ना, मी तुमच्याशी बोलले, मग जेवण वगैरे झाले, सगळं आवरसावर गोंधळ चालू होता. आणि त्यातनं त्यांना कोण ना कोण कोण ना कोण भेटायला येत होतं. त्यांच्या चार पाच बहिणी ज्या आहेत ना त्या म्हणजे जवळच अंतरावर राहतात, तर त्या पुन्हा त्यांचे भाऊ म्हणजे आमचे मामा मामी वगैरे सगळे. तर आता इतक्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण कॅमेरा उचलून हे हे करत बसायचं, तर म्हटलं नको आता, आणि काय बोलण्यासारखं नव्हतंच. तर म्हटलं चला आता डिरेक्टली जेव्हा ते जातील ना, आम्ही सोडवायला जात असतो त्यांना महामार्गाकडे, म्हणजे ते संदीप हॉटेल वगैरे आहे ना तिकडे त्यांची व्हॅन लागलेली असते मोठी.
लक्झरी. तर ही आहे त्यांची व्हॅन आणि समोरूनच त्या दिसत आहेत ना, या नाही इकडच्या चॉकलेटी ड्रेसमध्ये त्या माझ्या सासूबाई आहेत, बघितलं असेल तुम्ही बऱ्याच वेळा. तर आम्ही त्यांना आता इकडून टाटा बाय बाय करतो. अन्वीचं चाललं आहे चॉकलेट आण चॉकलेट आण, हे बघा या. तर मग आता फायनली बाय बाय करतोय. हे बाकीचे सगळे सगळ्यांचे मुलं, नवरे, मुली, कोणी कोणी सुना वगैरे माझ्यासारखं. तर आम्ही फक्त टाटा बाय बाय करतो आणि आता आम्ही निघतोय पुन्हा घरी. आणि रस्त्यात येता येता मग आमच्या मामांनी आम्हाला, आमच्या मामांनी म्हणजे मुलांच्या मामांनी, माझ्या मिस्टरांनी थंडगार उसाचा रस पाजलेला आहे. आणि मग असाच गप्पा गोष्टी करत आम्ही आलो आहे घरी.
हा मग पुढे गेलं पण लावता येतं नाही काय असते काय माहिती.
मी इकडे उभा राहू आपण दीदी. चलो बाय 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 बाय. वाटलं तुम्हाला सिंगापूरला सोडल्याबद्दल?
आम्हाला काय,
तिला शनी शिंगणापूरला जायचंय.
आम्ही शिंगणापूरला एकदाच जाऊन दाखवू.
शिंगणापूर बाबा आहे ना घरी?
नाही नाही, तिकडच्या बाथडी आहे ना, बघू ना.
नाही नाही.
क्या निघा नाही. शुगर केनचा ज्यूस पिणार आहे तू?
आणि मी कोणता ज्यूस पिणार आहे?
आणि तुला काय नाही आवडत?
शुगर केन.
ऊसाचा नाही आवडत ना?
उसाचा नाही आवडत ना?
कसला आवडतो?
आणि ऊसाचा नाही आवडत ना?
शुगर केन आवडतो,
आणि
ऊसाचा.
उसाचा नाही आवडत. गुड.
आणि अननसाचा द्यायचा का तुला?
अननस आवडतो का पायनॅपल आवडतो?
चला गप्पा गोष्टी करत घरी तर आलो आणि दीदी वगैरे त्यांच्या घरी गेलेले आहेत. अनन्या पण, अनन्या येईल थोड्या वेळाने, बट दीदी गेल्या घरी, त्यांना जॉबला दुसऱ्या दिवशी जायचं होतं म्हणून त्या काही थांबल्या नाही. आणि मग आता बाबा आणि स्वरासाठी मस्तपैकी चहा देते. मी बऱ्यापैकी चहावर कंट्रोल केलेलं आहे, मी दूध घेते. तर आता त्यांना चहा बिस्किट वगैरे देते आणि त्याच्यानंतर लागते माझ्या स्वयंपाकाला. तर इकडे भेंडी वगैरे मी आता धुवून ठेवलेली आहे, थोड्या वेळाने ती कापेल आणि मी स्वयंपाकाला लागले. बाबांनी मस्तपैकी आम्हाला नंतर म्हणजे चहा पाणी झाल्यानंतर ॲपल कापून दिलेलं आहे, कारण त्यांना संध्याकाळचं काही ना काही खायची सवय, भेळ भत्ता काहीतरी असं. आणि स्वराची चालली इकडे गंमत, बघा तुम्ही.
Apple, apple, red, red apple, very, very sweet apple.
Banana Banana.
No banana.
हमें उल्लू मत बनाना, पढ़ाई करना.
सीरियल देखना.
हम्म सीरियल देखना. अब फटके देना है. हट निक. काय? What do you want from me?
Banana, banana.
Grey grey.
Mm.
आपण दोघी बनाना नाही, आम्ही ॲपल खाता.
Banana, yellow, yellow banana. Very, very.
Shut up. अभ्यास कर. चला फ्रेंड्स, आता करून घेते पटापट माझा स्वयंपाक. भाजीपोळी आणि वरण भात करायचं आहे. स्टीमरला वरण भात वगैरे लावून देणार आहे आणि आमच्यासाठी भाकरी करणार आहे. तर मस्तपैकी अशी माझी भाकरीसुद्धा इकडे झालेली आहे. तर thank you, तुम्ही पूर्ण ब्लॉग बघितला याबद्दल. आणि मी प्रयत्न करेल आता पुढचे ब्लॉग जे असतील ते रेग्युलर मोडला आपल्या येतील. त्याचं कारण मी उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगेलच. आणि पुन्हा एकदा thank you. जे नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि इकडे ना मला आता भरपूर कामं दिसत आहेत. किचन क्लिनिंगची खूप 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 जास्त कामं आहेत बरेचसे, तर तेही मला हाती घ्यायचे आहे, कारण आता दहा बारा दिवस घर आमच्या किंवा माझ्या ताब्यात आहे. सो आपण त्याचं चांगला उपयोग करूया. ओके, तर चला आता आम्ही जेवून घेतो. Bye bye, thanks for watching.